आपल्या पक्षाकडे राहावी, त्याच चिन्हावर इथली इथलं इलेक्शन व्हावं या मागणीसाठी आम्ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्याकडे निघालेलो आहे. सर्व शिवसैनिकांची एकच भावना, ह्या पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो शिवसेनेकडेच राहावा. आम्ही याच्या अगोदरही सांगितलं पण ते झालं नाही, म्हणून आज जवळपास आम्ही या धाराशिव लोकसभा मतदारसंघातून एक पंचवीस एक हजार तरी शिवसैनिक आम्ही आज ह्याच्यावरती चाललेलो आहोत. विश्वास आहे म्हणूनच चाललोय. मी विश्वास नाही म्हणायचं कारणच येत नाही, कारण माझा पक्ष इथं शिवसैनिक हा धाराशिव जिल्ह्याचा बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळं ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेनेलाच मिळेल एवढी मला खात्री आहे. जागा नाही मिळणार तर ठर वेळ आहे ना अजून त्याला, पण मी कार्यकर्त्याच्या भावनेचा अनादर करणार नाही आणि माझ्या पक्षश्रेष्ठीचंही मोडणार नाही एवढंच सांगेल, पण योग्य वेळेला योग्य निर्णय नक्की घेईल.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। घड्याळ नको, घड्याळ नको, घड्याळ नको, घड्याळ नको, घड्याळ नको, घड्याळ नको, बाण पाहिजे, घड्याळ नको, बाण पाहिजे, घड्याळ नको, बाण पाहिजे, घड्याळ नको, बाण पाहिजे, घड्याळ नको, बाण पाहिजे. सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सावंत सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे बाण पाहिजे, घड्याळ नको, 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 बाण पाहिजे.